आई मला पण यायचं त्यासोबत लोणावळ्याला, मला पण यायचं ना.
काय करा बाबा तुला पिंट्या, तुला किती वेळा सांगितलं रे बाया बाया चालल्या म्हणून, तरी पण तुझं तेच तेच काय चाललं रे? हा
नाही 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 नाही, मला पण यायचं ना. मस्त एकटी चालली. अं, बाबा गेले मस्त वारीच्या दिंडीमध्ये मजा करायला आणि तुम्ही चालली मस्त मजा करायला लोणावळ्याला आणि मी घरी.
नाही, ताई नाही का, ताई, राजेश दादा, हं? हे दोघं नाही का घरी? तू एकटाच आहे का?
मला काय माहित नाही, मला काय माहित नाही, मला यायचं, मला यायचं लोणावळ्याला आई व, मला यायचं व. तू कुशाल मला कसं काय सोडून चालली व आई, मी नाही राहत नाही एकटा घरी. नाही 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 नाही.
एकटा कुठे आहे तू, एकटा कुठे आहे? हा
मला काय माहित नाही, नाही मला मला काय माहित नाही, मला यायचं, मला यायचं, मला यायचं.
बरं एक काम करू आपण, थांब आता मी लोणावळा नेते, नंतर आपल्याला यायला जायचं ना पंढरपूरला आषाढी एकादशीला, हं? तेव्हा नेईन मी तुला सोबत. काय?
नाही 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 नाही, मला आताच यायचं, मला आताच यायचं.
अरे ऐकत जाईन जरा.
अं, आई का गं?
काय पिया बेटा बोल ना.
अं, तुम्ही आता लोणावळा चालल्या, तुमचे दोन तीन दिवस तिकडे जाईल आणि मग तुम्हाला पंढरपूरला कधी जाणार तुम्ही? आषाढी एकादशी तर बुधवारचीच आहे आणि मग तुमचे तिकडे काही दिवस जाईल आणि एकादशीला तर तुम्ही तिकडेच अं, किंवा मग घरी रस्त्यानं असाल घरी यायच्या. कसं का मग कसं जासाल तुम्ही तिकडे? हं?
अगदी बरोबर बोलली बेटा तू, अगदी बरोबर. पाय ना माझ्या येडीच्या लक्षात नाही आलं ना, आणि एवढ्या मोठ्या मोठ्या बायाच्या बी लक्षात नाही आलं ना कोणाच्या. आषाढी एकादशी तोंडावर ये ना, आम्ही खुशाल चाललो लोणावळ्याला. बाय बाई बरं ध्यान केलं. अरे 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 कॅन्सल जातं, कॅन्सल लोणावळ्याला जायचं, कॅन्सल.
नाही ना, नको नवं, कॅन्सल नको करू नवं आई, नाही नवं, मला यायचं नवं लोणावळ्याला, कॅन्सल नको करू नवं.
नाही नाही पिंटी, आता शक्य नाही ते लोणावळ्याला जायचं. अं, आता आषाढी एकादशी आली तोंडावर, दोन तीनच दिवस बाकी आहे. अं, तर आता अं, पंढरपूरला जाणे पाय. अं, तर ते आज लोणावळ्याचं कॅन्सल, पंढरपूरहून आल्यावर मग पाहू लोणावळ्याचं प्लॅनिंग, परत प्लॅनिंग करू. आता हे कॅन्सल. बरं बेटा, अं, तुला सुट्टी आहे आज हं? तर तू काय कर, आराम कर जरा आज, काही जास्त दगदग करत बसून काही काम करू नको, कर आराम. मी जाते सगळ्याला सांगून येते की आज कॅन्सल करू म्हणून लोणावळ्याचं. आषाढी एकादशी ध्यानच नाही कोणाला. अशा बाया आहे पा, अशा बाया ह्या खरंच मज्जा करायला कशा निघल्या पा ना, आहे का ध्यान कोणाला एकादशीच्या, आषाढी एकादशीचं? हम्म, खरंच काय कमाल आहे बायाची. लगे होय म्हणलं की टोळ्याच करतात सगळ्या, काही नाही बाकी काय ध्यान नाही काही नाही. हा बाई ये ये तू सांगून ये सगळ्या काकूनला सांगून येतो चल. हो जाते जाते. सगळ्या मी वाट पाहत बसले असन, सगळ्या बॅगी भरून बसल्या असन तयारी करत, आणि मी वाट पाहत बसले असन. ठीक आहे हा?
काय ग ताई, काहून कॅन्सल केलं तुला लोणावळ्याला जायचं आईचं? हं? काही पण सांगती, जाऊ द्यायचं होतं ना गं, मला पण जायला भेटलं असतं.
अरे बापरे, तू तर असं बघतोय जसं काय खाणार आहे मला आता हं?
नाही, तुझ्यामुळे माझं लोणावळ्याला जायचं कॅन्सल झालं ताई, तुझ्यामुळं.
अरे तुला ने- नेणारच नव्हती आई, नेणारच नव्हती, उगाच नको टंग टंग करत जाऊ तू.
जाणार होतो ना, मागं लावून जाणार होतो मी, मी पक्क पक्क प्रयत्न करणार होतो. मी काही असं सोडणार थोडं होतो काही, मी जाणारच होतो बरोबर. हो.
हम्म, बाप्पा रे बाप्पा, ठीक आहे.
चला चला लोणावळ्याला जायचं, चला लोणावळ्याला जायचं, चला, चला, फिरा- फिरायला मस्त मस्त मज्जा करायला लोणावळ्याला जायचं.
काय ग चकोली, लेस खुश आहे का लगे? हं? लेस खुश दिसू राहिली. हो ना बाई बबिता बाई, इतकी खुश आहे ती, तिला कळालं लोणावळा जायचं त्यापासून नुसतं नाच राहिली, नुसती नाच राहिली. आणि मस्त सकाळपासून सगळं घर डोक्यावर घेतलंय. रात्री झोप सुद्धा नाही लागली तिला. लोणावळा लोणावळा लोणावळाच करत होती, एवढी खुश झाली बाई ती. वय का व? <laughs>
नाही नाही, लहान लेकराला ना फिरायचं यायचं लय आवड असती.
पण अजून बाकीचे आले ना, आपण तिघीच कवाच येऊन थांबलो इथं. हो ना सखूबाई, ह्या राधा आणि त्या रिंकून त्या काही आल्या नाही.
येत असं ना आता आवरायला एक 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 टाइम लागतोस.
चला ना हो, लवकर काहून थांबल्या बरं? चला ना पटापट. हं?
अगं अजून बाकीच्या यांना पण येऊ दे ना, हं? आपण चालती.
हो हो, येऊ दे येऊ दे.
अजून यायना कोण नाही बाया? काय बरोबर टाइम दहाचा टाइम सांगितला होता निघायचं घरातून दहाला, इथे जमा का व्हायला सांगितलं होतं ना बबिताबाईच्या दारी, अजून पत्ता नाही. हे आली आशा.
बाई मला वाटलं तर सगळ्या जमा झाल्या असं आणि तुम्ही तिघीची का अजून आणि मी चौथी. हम्म, काय घरी आले बाई मी.
अगं आम्ही केव्हाची वाट पोराला सगळ्याची, आम्ही केव्हाच आलेलो इथं, तुम्हीच राहिल्या. काय जमले पण नाही माय, पटपट ना आवरत नाही, पटपट ना येत नाही बायला तुम्ही.
अहो हे लेकरं बाळा सुईला लावून आले नाही, कसं मागं लागते लेकरं माहित नाही का तुम्हाला?
हा ते पण आहे. मनाली पण आली.
<laughs> वा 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 म्हणाली काय भारी ड्रेस घातला हो. अरे बाप, स्कर्टन जॅकेटन टॉपन, वा
हम्म, मस्त दिसू राहिली ग. हा हो का, thank you काकू.
हव म्हणाली लयच भारी दिसू राहिली.
वाव, किती छान ड्रेस घातला ना. <laughs> हे ना वहिनींनी किती छान ड्रेस घातला या मनाली वहिनींनी. वा वा वा, मस्त मस्त.
Thank you Chakoli. Bye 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 bye, मला वाटलं मलाच उशीर झाला कोण. हं? अं, अजून sakhubai यायची बाकी आहे, अं, परत ती अं, राधा राधा यायची बाकी आहे. हं?
हो हो, याची येऊ राहिले माय पटपट यायचं. आणि ती गावाच्या उभ्या माहित इथं येड्यासारख्या आपलं.
हं, असं का हो? हं. अन बापरे म्हणाली. हा काय काकू बोला ना, काय म्हणता? ड्रेस त्याला सुपर घातला हो आता माय बाई. अं, हं, आणि सखूबाईला तर सासूला तर नवऱ्याला आवडतो का हो असा ड्रेस घालायला गुडघ्यापर्यंत स्कर्ट? आमचं काही नाही काकू, आवडतं सगळ्याला. अहं. मी सासू काही म्हणत नाही, नवरा काही म्हणत नाही, मी ननंद काही म्हणत नाही बाई काकू. अहं. तुम्ही म्हणले बाई पहिल्यांदा असं काहीतरी मला, नाही तर मला कोणी काहीच म्हणत नाही. ए माय बाई, मी काही म्हणले नाही हो माय तुला, नुसतं म्हणलं आवडतं का बाबा घरच्या याला, बस एवढंच बोलले माय मी. तुला काय वाईट वाटलं का हो मी असं म्हणले तर लगे? अं, नाही नाही काकू, वाईट नाही वाटलं, असंच असंच म्हणलं. आले सखूबाई आले. अं, आले आले आले. चला आता. नाही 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 अजून राहिलं कोणी?
हो ना, अजून रात राहिली न्यायची.
थांबा, काहीतरी सांगायचंय मला, थांबा, गडबड नका करू. काय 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 झालं सखूबाई, काय काय सांगायचंय? मला एक सांगा तुम्ही सगळ्या जणी, अं, आषाढी एकादशी जाणे का आपल्याला पंढरपूरला?
हा तर मग जाणे बा. हा
हा सखूबाई, असं कोण विचारू लागल्या? आषाढी एकादशीला तर जाणे जाणे आपल्याला पंढरपूरला गाडी करून. हं? आपलं तर आधीच ठरलेलं आहे ना. हो बा, जाणे जाण्याचे आपल्याला, आपलं आधीच ठरलेलं आहे. हं?
हो ना व, जाणे ना सखूबाई. तर मग आता इथे कोण टाइम पास करू राहिल्या बरं? चला ना लवकर स्टेशनला. हं? परत आपली गाडी हुकल.
हो बाई सखूबाई, गाडी उघड ना आपली, रेल्वे ट्रेन जाईल ना आपली नेऊन. परत तिकीट काढावं लागेल नंतर, मग अर्जंट तिकीट भेटणार बी नाही. हो सखूबाई.
हा बाबा, काय लावलं तुम्ही? चला चला लोणावळा, चला चला लोणावळा. नुसतं मज्जा करायला पाहिजे, नुसतं मज्जा करायला पाहिजे.
आता माय बाई, काय झालं माहिती सखूबाई, काय झालं कळून देते ते आम्हाला. हो सखूबाई, काय झालं?
आज आपण जाऊ लोणावळ्याला, आज पोहोचू तिथं आणि उद्या मजा मस्ती करू, परवा दिवशी वापस येऊ. आणि परवा दिवशी आहे आषाढी एकादशी, तर मग आषाढी एकादशीच्या दिवशी आपण वापस येऊ. वापस तिथून आल्यावर घरी पोहोचू संध्याकाळ लोक, आणि तोपर्यंत आणि तिथून येऊ- आल्यानंतर मग कधी जायचं आपल्याला पंढरपूरला? हां सांगा मला पटापट, कधी जायचं?
होता माय बाई, हो ना बाया, खरंच आपण तर विचारच नाही केला ह्यो असा. अरे बापरे, या लोणावळ्याला मजा का लोणावळ्याला मजा मजा करायच्या नादामध्ये काय आपण तर एकादशीचं विसरूनच गेलो. काय बाप्पा.
हा, तर मग मी तेच म्हणते तुम्हाला, हं? तेच म्हणते मी.
हो ना बाई, खरंच.
हा बाई, माया बी लक्षात नाही आलं माही. हं बाई, तो नाही कोणाच्याच लक्षात नाही आलं, माया बी नव्हतं आलं. पण माया प्रिया ना, माझ्या प्रियानं सांगितलं मला आत्ता की का गं म्हणे आई, तुम्ही इथं चालल्या म्हणे आज लोणावळ्याला, तुम्हाला दोन तीन दिवस तिकडेच लागेल म्हणे, आणि यायच्या दिवशीच आषाढी एकादशी राहील म्हणे, आणि मग तिकडून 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 येसान आणि तुम्हाला पंढरपूरला कधी जाणं होईल म्हणे, असं तिनं मला सांगितलं. तर मग माझ्या डोक्यात कुठं प्रकाश पडला, असं झालं पा.
हो पाय पाय, पोरगी हुशार त्यापेक्षा सखूबाई, पाय.
अं, काय माय काय होई, मस्त लोणावळा जायची चान्स भेटला होता, मज्जा करायची. किती दिवस झाले गेलीच नाही, काय काढलं अरे ही सखूबाई ना कॅन्सल करते की काय माहिती आता हं? तर मग काय म्हणणे आहे तुमचं? आपण आता तुम्हाला कळालं समजा काय त्या आषाढी एकादशीचं कळालं तुम्हाला, तर आपल्याला अं, येताना संध्याकाळ होईल, तर मग अं, कसं काय ठरवलं मग आता सांगा तुम्ही, काय करायचं बा? राणी सांगतो काय करायचं, जायचं का लोणावळ्याला काय मग सांग.
सखूबाई, तुम्ही तर बॅग बी नाही आणली, काय म्हणता लोणावळ्याला जायचं काय?
नाही, अं, तू जर म्हणत असेल, तुम्ही जर म्हणत असेल जायचंच तर मग ते पुढच्या पुढे राहिलं. बॅग मी याच्या करताच नाही आणली ना की बुवा की आता अं, जसं सगळ्यांनी विचारू परत काय आषाढी एकादशीला जायचं की नाही पंढरपूरला, का लोणावळ्यालाच मज्जा करायला जायची बुवा. आता पाहूच द्या. हं? त्याच्यामुळे मी बॅग घरीच ठेवली. तर बघू सगळ्याचं विचार काय तर सांगा बरं एक एक जण. हं, तू सांग राणी काय तर.
अं, मला वाटतं कॅन्सल करूया लोणावळ्याला जायचं, अं, आषाढी एकादशीला जायचं आपल्याला पंढरपूरला.
अच्छा बबिता, तुझं काय म्हणणं आहे बाई?
मला पण वाटतं कॅन्सल करावं बुवा मग आता अं, एकादशीसाठी.
अं, रिंकू? अं, मला पण वाटतं कॅन्सल, लोणावळा कॅन्सल.
हो हो, मला पण वाटतं लोणावळा कॅन्सल कॅन्सल. हो, मला बी वाटतं कॅन्सल, लोणावळा कॅन्सल.
नाही ना, नाही ना, लोणावळा कॅन्सल नाही करायचं, नाही करायचं ना, जायचं ना, मज्जा करायला जायचं ना.
नाही नाही कॅन्सल नाही करायचं ना. अगं अगं छकुली, असं काय करते? तुला पंढरपूरला नाही यायचं का आमच्यासोबत विठ्ठलाच्या दर्शनाला? तिकडे बी यायचं ना, लोणावळ्याला बी यायचं ना, तिकडे बी यायचं ना, लोणावळ्याला बी यायचं ना. आधी लोणावळ्याला जायचं, आधी लोणावळ्याला जायचं. <laughs> राणी सांग बरं बाई, सांग, छकुलीला समजून सांग. अं, मी काय म्हणते, आता आपण एवढा प्लॅन केला, एवढा तयारी केली, हं एवढं जमा झालो, निघायची वेळ आली, का बरं कॅन्सल करता तुम्ही? हं? मला असं वाटतंय की कॅन्सल नाही करावं. आषाढी एकादशी काय पुढच्या वर्षी पण येईल ना, हं? तेव्हा जाऊ आपण पंढरपूरला. आता चला लोणावळ्याला. काय काय म्हणली ग मनाली? तुला तर लाजच नाही हो काही, हे देवाधर्माचं काय आहे की नाही हो तुला? हा चला म्हणे की लोणावळ्याला. आईस करायला पाहिजे नुसती तुला, मजा करायला. मजा मारायचं, खायचं प्यायचं राहायचं एवढंच पाहिजे की देवधर्म करायचं जरा. कुशाल त्या छकोलीसारखं करती की चला चला लोणावळ्याला, कॅन्सल करा, एकादशी जाऊन पुढच्या वर्षी जाऊ. तर लोणावळ्याला जाऊ शकत नाही पुढच्या वर्षी. हा यांना कॅन्सल करून पुढच्या वर्षी काय जायची गरज लोणावळ्याला? आता पंढरपूरहून आल्यावर जाऊ शकते ना, तेव्हा जाऊ. इतकंच तुला हौस येतं.
हो बाया, पंढरपूरहून आल्यावर जाऊ आपण लोणावळ्याला, त्यात काय एवढं.
हो
हा
हो चालतं चालतं,
चालतं चालतं
पंढरपूरहून आल्यावर जाऊ लोणावळा.
पंढरपूर आल्यावर जाऊ लोणावळ्याला.
चालतं, मला पण चालतं चालतं, मला पण चालतं. पंढरपूरहून आल्यावर जाऊ लोणावळ्याला. जाऊ दे आता, मग काय करता? अं, देवबाप्पा देवबाप्पाला जाऊ आता, देवबाप्पा करायला जाऊ आता पंढरपूरला. पाय पाय म्हणाले, येऊ शकले लेकराला कळतं पाय, आणि तुला कळत नाही. हं. काय काय बाय या शहाणे. तसं पण तसं पण लोक मोर राहिले लोणावळ्याला, वाव वाव जाऊ राहिले त्या पाण्यामध्ये, काही जायचं गरज नाही एवढी. पण म्हणलं होतं चला जाऊ म्हणलं, लांबून लांबून राहू, मजा करू लांबून लांबून असं म्हणलं. सगळ्याचं मन झालं म्हणून म्हणलं चला आपण काय जाऊ नंतर जाऊ. सध्या लोक मरू राहिले, नंतर जरा चांगलं वातावरण होईल, नंतर आणखीन चांगल्यानं फिरू फिरता येईल आपल्याला, मज्जा करता येईल.
हो हो चालतं चालतं सखूबाई.
मी ननंद ना, मी ननंदलेच पचका करते सगळ्या गोष्टीचा. हट, सगळा पचका करून ठेवते. आली कशाला काय माहिती किरण दिलं. हिला राहायचं होतं घरी, बाकीच्या याला कोण कॅन्सल करायला लावलं काय माहिती. तिला जायचं होतं पंढरपूरात, तिला जायचं होतं. बाकीच्या याला बी कुठं पा ती टांग टांगच अडकवते मला, कुठं पा टांगच अडकवती. हं? किती खुश होते मी, किती खुश होते, मस्त कुठं जायला भेटू राहिलं, मज्जा करायला भेटू राहिली म्हणून. काय चला मग घरी, ज्याला जायचं त्याला जा लोणावळ्याला. म्हणाली ए बाई तुला जायचं असेल तर तू जाय हो बाई, डबल म्हणशील सखूबाईने कॅन्सल केलंय बरं का बाई, तू जाय, तुला जायचं तर. मला नाही जायचं कुठं, मला कुठं जायचं हो, काही नाही जायचं मला, जातो कोणाला जायचं तर. हं, चालले मी घरी. पहिलाच कशाला काढलं होतं मग हे असं कोणी काढलं पहिलं? यांनीच काढलं, यांनीच मला विचारलं चाल लोणावळ्याला म्हणून, आणि आता स्वतःच टमटम करताय. हं. नुसतं स्वप्न दाखवते, नुसतं स्वप्न दाखवते ना, वेळेवर पचका करते.
बरं मग आता उभं काय फायदा आहे, चला बरं आपापल्या घरी चला.
हो हो चला चला.
मनाला राग आला का सखूबाई, कशी गेली पाहती एकटीच राग राग.
येऊ दे, मग सगळ्यालाच राग येतोय खरं बोललं तर, नाही तर काय. चालले बाई मी.
चला माय मग आता काय. हो हो चला चला चला. नाही आता मग घर तर इथंच आहे. मला कुठं चालायचं काम नाही, मी इथं घरात जाणार माया.
हो चला आपण इथं घरी त्याची, चला आपण. अगं छकुली चल ना, चल चल मग मग काय आता चला.
चल चल.
बरं वेळेवर का होईना कळालं आषाढी एकादशीचं, जाऊ दे चला, नाही तर राहिलं मग काय एवढं त्याची. हं? नंतर जाता येईल लोणावळ्याला, त्यात काय. मित्र हो काय मग आमची लोणावळा ट्रिप आता कॅन्सल झालेली आहे, त्याच्यावर आता बघू नंतर काढूया ट्रिप लोणावळ्याची. पण तुम्ही चला पटापटा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, करा सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. हं? ठीक आहे मग बाय.
बाई पा मला सोडून गेल्या वाटतं बाई सगळ्या सगळ्या. बाई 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 मला उशीर झाला तर वाटच पाहिजे नाही या बायानं मला. पा गेले लगे, असं नव्हतं करायला पाहिजे या बायानं. पा कशा बाया आहे का या, पा कशा बाया आहे. धोका दिला मला यायनं धोका. खरंच बाई काय बी बाय खरं. हं, मला सोडून गेल्या बाई खुशाल. हं, एखाद्याने फोन तर करायचा ना मला, आ, यायचं का नाही तुला, आम्ही निघलो का काही, काहीच नाही बाई. एकीनं बी फोन नाही केला बाई खुशाल. अं, इथंच तर जमल्या होत्या सगळ्या जणी, इथं जमणार होत्या ना, इथं जमल्या असन आणि खुशाल निघून निघून गेल्या बाई बिचाऱ्या. हं. कोणीच नाही गेलंच वाटतं, एखादीत राहिले असते ना. हं, कोणी दिसत नाही, सामसूम आहे. बबिताबाईचं घर उघड दिसते पण. आहे का कोणी घरात? बबिता, अ, अ, बबिताबाई नाही, कोणीच नाही, आवाज येत नाही. गेली वाटतं, गेली वाटतं सगळे. हं.
अगं राधा,
अरे बबिताबाई तू पण नाही गेली का ट्रिपला? तुला बी दिलं का बायानं सोडून माझ्यासारखं? हा तुला बी दिलं सोडून वाटतं है ना, मला बी बायानं दिलं ना बायानं सोडून. हं, पण तू बी मला सोबती. अरे वा. <laughs> चल चल घे बाई घे, चल आपण जाऊ स्टेशनवर, अजून की गाडी गेली नसेल, चल आपण पकडू त्या बायाला, चल.
अगं तसं काही नाही, ऐकून घे माझं.
काय हो मग, काय कसं आहे हो मग, काय झालं?
अगं अं, तू खूप उशीर आली ना, आत्ता आली तू. हे सगळ्या जणी जमा झालत्यात, आम्ही तोच वाट पाहत होतो, राधा कधी येते, राधा कधी येते. पण मग अचानक sakhubai राहिली त्याची, sakhubai आली अचानकच. आणि मग sakhubai म्हणे की आषाढी एकादशीला जायचं की नाही आपल्याला बुवा पंढरपूरला? तर मग अं, सगळे म्हणले हो जायचं जायचं. तर मग म्हणे मग आपण जर लोणावळ्याला गेलो तर मग आपलं पंढरपूरला काही जाणं होणार नाही म्हणे, कारण यायलाच आपल्याला अं, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण वापस येणार आहे म्हणे तिथून, तर मग काही पंढरपूरला जाणं होणार नाही बुवा, असं झालं तर पाहिजे.
अच्छा अरे हो पहा गड्या, माझ्या लक्षातच नाही आलं गड्या हे असं. खरं आहे गड्या हे, अं, आपलं जाणंच झालं नसतं ना मग पंढरपूरला, बरोबर आहे.
हां तर मग sakhubaईने सगळ्याला विचारलं जायचं कसं बुवा, ज्याला जायचं त्यांना जा म्हणा बाबा लोणावळ्याला. पण मग sakhubai म्हणली पंढरपूरला जाणं होणार नाही. मग सगळ्या म्हणल्या बे लोणावळा ट्रिप कॅन्सल, असे पण लोक लय मोर राहिले तिथं म्हणे. तर मग आपण काय करू नंतर जाऊ म्हणे, थोडं वातावरण पण शांत होतं आणि पंढरपूर बी जाऊन येणं होतं आपलं सगळं होतं म्हणे, आणि नंतर जाऊ म्हणे मग कामं ते आटपून आपले सगळे लोणावळ्याला मज्जा करायला जाऊ मग नंतर, असं झा झालं पाहिजे सगळं.
असं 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 पाय, मी तर म्हणते मला सोडून गेल्या म्हणलं आता या सगळ्या चालल्या, असं राग आलता बाई मला खरं. हो ना, पाय कशी गलतफहमी झाली मला.
हम्म. फक्त
आपली मनाली तिची सखूबाईची न ही भाऊजाई मनाली करते टंगटंग, चला म्हणे चला म्हणे पंढरपूरला पुढच्या वर्षी जाऊ काहीतरी म्हणे मज्जा करून घेऊ यंदा अशी म्हणत होती. सखूबाईला रागवली तिला, तर ती फटकन लगे अशी गुस्सानं चालल्या गेली घरी तनफन तनफन. हो का? <laughs> पाय ती म्हणाली अं, काय असं ती पोरगी स्वर्गी ना, पोरगी स्वर्गीला कसं असतं मज्जा करायची लय आवड असते, त्यामुळं <laughs> असं झालं पाय. मग आता मग झालं लोणावळा ट्रिप कॅन्सल आपली आता. ना बरं जाते बाय मग मी घरी, पाहते काही काम धंदे अं, जाते आता वावरतात जाते, काही निन्न खुरपणं तरी पाहते मग, एवढं काम पडलेले. अं, हो जा- जाय तू, मी पण पाहते जाते जशी वावरात काही कामधंदा पाहते. हं? हो हो ठीक आहे, जाते मग मी. बरं झालं जेवत होते सांग चांगल्यासाठी होते काहीतरी मज्जा करायला नंतर जाता येईल नाही का? हो ना मग तेच तर. चाल मग. पा राधाला कशी गैरफहमी झालती की हिला सोडून गेलं कोण म्हणे आम्ही सगळ्या सगळ्या, असं होतं पा कधी कधी चुकीचं चुकीचं भ्रम होऊन जातो आणि मग त्याच्या आहे ना तर राग निर्माण होतो. चाल मग.